आलो या भांडगावमध्ये बाळूमामाच्या पालखीवर. थोड्याच वेळात जातोय आपण तळावरती. बोला जय बाळूमामा. बा ही बाजरी रस्त्याच्या कडेलाच कशी आहे. बोला जय बाळूमामा. जय बाळूमामा. छान बाजरी आहे बघा. इथंच पालखी आहे भांडगावमध्ये, 14 नंबर पालखी. आलोय आपण. बोला जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नं.14 कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर ही पालखी भांडगावमध्ये आहे. आज 8 एप्रिल 2025 मंगळवार एकादशी. आलोय मामांच्या तळावरती आणि येत असताना आपल्याला या गावामध्ये मामांच्या मेंढी माऊलीचं दर्शन झालेलं आहे. तसेच आपले 17 नंबर पालखीमध्ये पुजारी होते. आपलं नाव सांगा पूर्ण.
अनिकेत महेश देशमुख.
आज यांची भेट झालेली आहे, यांचा कळप आपल्याला भेटलेला आहे. बोला जय बाळूमामा. च्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नं.14 कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर ही पालखी भांडगावमध्ये आहे. आज 8 एप्रिल 2025 मंगळवार, पांडुरंगाची एकादशी. आलोय आपण मामांच्या तळावरती. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नं.14 कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर ही पालखी भांडगावमध्ये इंदापूर तालुका या ठिकाणी आहे. बघतानो सकाळची आज पांडुरंगाची एकादशी आरतीला आलो तळावरती आणि या ठिकाणी बाळूमामांच्या मेंढ्यांना औषध पाजण्याचं काम सेवा करतायत मेंढके बंधू. बोला जय बाळूमामा. या ठिकाणी आपल्याला टकले मामा सुद्धा आहेत, सर्व मेंढके बंधू आहेत आणि खांड लाल लाल खंडामध्ये औषध पाजण्याचं काम सेवा चालू आहे मेंढके बंधूची. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू. या ठिकाणी आपले मित्र अकलूज परिसरातून आलेले, आपण त्यांच्याकडनं नाव जाणून घेऊया. बोला महाराज.
आम्ही कोंडवावरून आलो, बाळासाहेब वाघमारे. हे आमचे जोडीदार बापू दांगट, हे बी कोंडवावरून आले. आणि हे जोडीदार आमचं पिनू ढेकळे, हे बी कोंडवावीतलेच आहेत. आणि ते पलीकडलं मदन महाराज आमचं कोंडवावीतलंच आहेत.
कोंडबावीवरून आला तुम्ही?
हा.
छान, धन्यवाद. मामांच्या वारीसाठी मामांच्या तळावरती आपण कोंडबावीवरून आलात, धन्यवाद. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
संत बाळूमामा देवालय आदमापूर बघा नं.14. आज आपल्या गावामध्ये मामाच्या मेंढी माऊलीला 6 दिवस झाले आणि उद्याचा एक दिवस आपल्याला सेवा करण्याची संधी आहे. तरी सर्व भावी भक्ताला विनंती आहे, मामाच्या मेंढी माऊलीची सेवा करा आणि सेवा करा, आपली असेल ती अडचण काढून घ्या. खरोखरच सांगायचं म्हणजे बाळूमामाची मामाचा एक चमत्कार असं सांगायला गेलं तर मामाचं भरपूर चमत्कार आहे. पण इथं आपण आपल्या 14 नंबर बघ्यातच बघितलं, आपण आपल्या 14 नंबर बघ्यातच बघितलं तर किती बघा, किती येडी माणसं आहे ती. कुणाला बोलता येत नाही, कुणाला ऐका येत नाही, कुणाला दिसत नाही, अशी कितीतरी माणसं आहे ती बघा. आता बघा शिवत पुजारी बघा, विजय पुजारी, त्याला रात्रीच दिसत नव्हतं. ज्या वेळेला ह्यो सातार भागात बकऱ्यात आला या 14 नंबर पालखीत, अक्षरशः त्याला दिसत नव्हतं, त्याला दिसत नव्हतं. आज मामाची सेवा करायला लागला या, तो आता स्वतः मामाची पूजा करतो या. पहाटे 3:30 वाजल्यापासून पूजा करतो या. ही मामाचं चमत्कार आहे बघा. असं सांगल तेवढं भरपूर मामाचं चमत्कार आहे. कारण का बाळूमामा एक देव असाया आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये देव आलाय, आपल्याला काय तर देण्यासाठी आलाया. आणि खरोखर बाळूमामा देव हा देण्यासाठी आलाया का तर मामाचं कोण आहे पाठीमाग, या मेंढी माऊलीचा मालक कोण म्हणलंय का?
चला चला पांडदेशी.
आज मामाचं 19 बघायचं, मामाच्या 19 ठिकाणी पालख्या आहेत आणि या 19 ठिकाणी पालख्यामध्ये अशी सगळी सेवा करणारी लोक आहेत ती. कारण का आपण मामाच्या मेंढी माऊलीची सेवा केली तर 100% आपली अडचण निघून जाते.
आणि पहिली गोष्ट म्हणजे मामापाशी अंधश्रद्धा ही काय चालत नाही. मामापाशी लिंबू दोरा असलं काय चालत नाही, देवरसपणी काय चालत नाही. कारण मामाने सांगितलं या, मी कुणाच्या पोटाला जाणार नाही किंवा मी कुणाच्या अंगात येणार नाही. मामा कुणाच्या पोटाला जाणार नाही किंवा मामा कुणाच्या अंगात येणार नाही, कारण मामा एक साधू संत आहेत. आणि आपल्या कलियुगातला शेवटचा अवतार म्हणजे बाळूमामाचा या. शेवटचा अवतार म्हणजे बाळूमामाचा या. त्याच्यानंतर साधू संत होणं लय अवघड आहे. कारण का मामाने सांगितलं या, मामाने काय सांगितलं, ही जगन्नाथाची बकरी आहे ती, ती माझी बकरी नव्हती. कारण ज्या वेळेला मामाचं साथीदार मामांच्याकडे जायचं, मामा तुम्ही किती मोठं सावकार आहे, तुम्ही किती मोठं पैसेवाला आहे, तर मामा म्हणायचं का रे, अहो तुमच्यापाशी एवढी हजार मेंढरा आहे ती. तर मामा म्हणायचा ही बकरी मेंढर माझी नव्हती, ही मेंढरा पंढरीच्या पांडुरंगाची आणि आप्पाच्या वाडीच्या हलसिद्धनाथाची आहे ती. आणि वर्षाला मला 12.5 रुपये पगार आया देव म्हणायचे. आणि 66च्या अलीकड, 66 सालाच्या अलीकड ज्या वेळेला मामाने समाधी घ्यायच्या आधी मामाने 12 गावची पंच कमिटी गोळा केली आणि त्यांनी सांगितलं, हे बाबानो, ही माझी मेंढी माऊली आहे, ही जगन्नाथाची मेंढी माऊली आहे, त्याचा राखण करा, सांभाळ करा, पालन पोषण करा. या जगात अडचण लय आहे, या जगात अडचण लोकांची लय आहे. गावोगावी जाणार, राणा मळ्यात जाणार आणि ही मेंढी माऊली अडचण काढण्यासाठी आहे. तर त्यातली काय चार लोक म्हणली, मामा हे तुझं हत्तीचं मड कोण राखायचं, हे तुझं हत्तीचं मड कोण राखायचं? आम्ही काय करतो, ही मेंढी माऊली विकून टाकतो आणि निपाणी कागल हायवेवरती तुमच्या नावाचं एक हॉस्पिटल बांधतो, असं मामाने सांगितलं. मामा म्हणलं, बोलला एवढा बोलला, याला जर इकायचं नाव काढलं तर एखाद्याच्या तोंडाला दुःख करील, तिथं डॉक्टरचा पण इलाज चालणार नाही. ही जगन्नाथाची मेंढी माऊली आहे. लोकांनी लय अडचण आहे त्या, कुणाला मूल होत नाही, कोण आजार आहे, कुणाच्या घरात भांडण आहे, भरपूर अडचण आहे त्या. ती अडचण काढायसाठी मेंढी माऊली आपल्या गावामध्ये येते या. आता आरतीची वेळ झाली या. आज एकादश आहे. आता आरती झाली की संध्याकाळच्या पण आरतीचा लाभ घ्या. मामाच्या मेंढी माऊलीला चारा द्या. आपण मामाच्या मेंढी माऊलीला चारा दिल्यानं आपल्याला काही कमी पडणार नाही, एवढी सर्व विनंती आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
संत बाळूमामा बघा नं.14 मधील ही मेंढी माऊली शेतात चराय निघाली बघा. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.